ओए भाई, ओए भाई लाले, आतंकवादियों की प्रेम कहानी नहीं होती. ओए भाई.
तर मित्रांनो, मी काढलेला अमरीश पुरीचा आवाज तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि तुम्हालाही अमरीश पुरीचा आवाज जर शिकायचा असेल तर मित्रांनो, तुम्हालाही अमरीश पुरीचं डायलॉग तुम्हाला ऐकावं लागतील. अमरीश पुरीचे पिक्चर जे येतं तर ते तुम्हाला बघावं लागते आणि त्यांचं बोलण्याची स्टाईल कशी कशी नाही ती तुम्हाला आधी बघावं लागेल. आणि मित्रांनो, सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे प्रॅक्टिस. तर तुम्हालाही वाटतं आहे की मलाही अमरीश पुरीचा आवाज आला पाहिजे, तर मित्रांनो, तुम्ही जर का रोजचे रोज दररोज प्रॅक्टिस केली अर्धा एक तास, तर तुम्हाला सहज अमरीश पुरीचा आवाज काढायला जमन. मी जसा काढतोय तसा जमन, त्याच्याहून भारी जमन तुम्हाला अमरीश पुरीचा आवाज काढायला. तर मित्रांनो, मी लय दिवस झालं प्रॅक्टिस करतोय. तर तुम्हाला एकदम परफेक्ट आवाज जर का शिकायचं म्हणलं तर त्यासाठी एकदम प्रॅक्टिस केलीच पाहिजे अर्धा एक तास, तेव्हाच तुम्ही अमरीश पुरीचा आवाज काढू शकता, एकदम करेक्ट आवाज काढू शकता. असं नाही की मला आवाज जमणार नाही काढायला, ज्याला जमतं त्याला जमतं, असं नाही. तर मित्रांनो, प्रॅक्टिस जर का तुम्ही करीत असाल अर्धा एक तास रोज, तर तुम्हाला सहजासहजी अमरीश पुरीचा आवाज काढायला जमणार. आता मला पाहायला येत नव्हता अमरीश पुरीचा आवाज काढायला, पण मित्रांनो, मी जशी जशी प्रॅक्टिस करीत गेलो तसं तसं मग मला कळत गेलं. मी जशी जशी प्रॅक्टिस करीत गेलो तसं तसं मला कळायला लागलं की आवाज कसा आहे अमरीश पुरीचा, अमरीश पुरी कसं बोलतात त्यांच्या स्टाईलमध्ये, आवाजात चढ उतार ते सगळं कळायला लागलं. तर तुम्हाला ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, त्यांच्या आवाजाकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल की त्यांचा आवाज कसा आहे, ते कसं बोलतात, त्यांची स्टाईल कशी आहे बोलण्याची, त्यांची ॲक्टिंग, हे जर का तुम्ही लक्षात ठेवलं तर सहज, एकदम सहज आवाज काढता येईल तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला फक्त प्रॅक्टिस महत्त्वाची. नाही तर तुम्ही एक दिवस करता प्रॅक्टिस, 2 दिवस, 3 दिवस, 4, 5, इतक्या दिवस जर का केलं ना तुम्ही आणि लगेच सोडून दिलं तर काय उपयोग व्हायचा नाही त्याचा, त्या प्रॅक्टिसचा. तुम्हाला 1 अन् 2 दिवसांनी अमरीश पुरीचा आवाज काढायला जमणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावं म्हणजे करावंच लागणार आणि प्रॅक्टिसशिवाय तुम्हाला आवाज पण काय सहजासहजी काढता येणार नाही. जर का तुम्ही प्रॅक्टिस करीत असाल तर तुम्हाला थोडा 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 आवाज जमणार, जमत जाणार. जसं तुम्ही प्रॅक्टिस करता, तुमची जशी प्रॅक्टिस असेल तसं तुम्हाला आवाज काढायला जमणार. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, अमरीश पुरीचा आवाज एकदम घोगरा आहे.
ओए.
असा आवाज आहे, एकदम एकदम घोगरा आवाज आहे. आणि ज्यांचा ज्यांचा ज्यांना ज्यांना आवाज शिकायचा आहे ना, आणि ज्यांचा पण आवाज घोगरा आहे तर त्याला सहज आवाज काढता येणार. हां, सहज म्हणजे सहज आवाज काढा येणार. ज्यांचा आवाज घोगरा आहे त्यांना सहज आवाज काढता येणार. तुम्ही जर का आवाज शिकलात ना एकदम एकदम परफेक्ट, तर तुम्हाला वाटणार मी बोलतच नाही, अमरीश पुरी आपल्या अंगात घुसला असं वाटणार. एकदम फिलिंग तशी येणार, अमरीश पुरी अंगात घुसलेली, आणि भारी वाटणार ती. तुमच्या तोंडाने तुम्ही अमरीश पुरीचा आवाज काढतात, चार चौघांना पण भारी वाटणार, तुमचं कौतुक कौतुक करत्यान उलट. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावंच लागणार. मला सांगतो, मी जेव्हा अमरीश पुरीचा आवाज काढायला शिकत होतो तेव्हा अमरीश पुरीचा आवाज मला काय येत नव्हता. असा यायचा, तुम्हाला काढून दाखवतो मी स्वतःच्याच आवाजात, फक्त जसं बोलतं तसं करायचं. आता मी बोलतोय ना, ओए भाई, ओए भाई लाले, इतका येत नव्हता आणि काहीच म्हणजे काहीच येत नव्हतं. पण जसं जसं मी प्रॅक्टिस करीत गेलो तसं तसं आवाज थोडा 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 यायला लागला आणि आता आवाज चांगला येतोय, चांगला परफेक्ट येतोय आवाज. तर तुम्ही काहीच करू नका, फक्त प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. तर मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.